अनंत टी देई रिफ्रेश हमी.
लोकोत्सव शुभारंभ प्रसंगी विधी संकेत या नाट्यप्रयोगाचा आस्वाद सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी घेतला. दशावतारी नाट्यप्रयोग बघण्याचा मोह त्यांना देखील आवरला नाही. कोकणातील या कला संस्कृतीला त्यांनी विशेष दाद दिली.
माता चामुंडेश्वरीच्या प्रतिमेवर केला होतोय. त्यालाच माझे मान्य देवता करत नाही. महाराणी, त्याचा काही उपयोग नाही हो. काय ते शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले. ते देवर्षीच्या मुखातून शब्द बाहेर पडले काय माहिती का? ती पतिव्रता आहे. कोण माहितीये का? तिचं नाव तुला ऐकायचं आहे का? ऐक, ही वार्ता ऐकण्या तू ऐकायचंय का? ऐक, ती व्यक्ती दुसरी तिसरी कडे नसन. तूच माझे डोळे पूर्ण गरजेचे मग हास्य. माझ्या रक्ताचा पाऊस पडेल ग. त्याला तुझा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.